सर्व टीमाचे एक एक सामने झाले आहेत. तर पॉईंट टेबलमध्ये कोणाचे वर्चस्व आहे, या व्हिडिओमध्ये आपण पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLमध्ये सर्व टीमचा एक एक सामना झाला आहे. या IPLच्या पहिल्याच आठवड्यामध्ये IPLमध्ये खूप धिंगाणा होतो आहे. IPLमध्ये सर्वात हायेस्ट स्कोर 200-250 स्कोर होत आहेत आणि ते चेसही होत आहेत. तर आपण पॉईंट टेबलमध्ये सध्या कोणाचे वर्चस्व आहे आणि कोण पॉईंट टेबलमध्ये खालच्या तळाला आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, सर्व टीमचे एक एक सामने झाले आहेत. कोलकाता आणि राजस्थान या टीमचे फक्त दोन सामने झाले आहेत. तर पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचा एकच सामना झाला आहे आणि त्यांनी एका सामन्यामध्ये विजय मिळवला आहे. तर ती पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहेत. त्यांची रन रेट आहे 2.200. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने कोलकाता विरुद्ध सामना जिंकला होता. त्यांचेही रन रेट आहे 2.137. त्यांचे थोडे नेट रन रेट हैदराबादपेक्षा कमी आहे आणि ते दुसऱ्या स्थानावरती आहे. तर तिसऱ्या स्थानावरती आहेत पंजाब किंग्स. पंजाब किंग्सने एका सामन्यामध्ये एक विजय मिळवला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 2. त्यांचे नेट रेट आहे 0.550. चौथ्या क्रमांकावरती चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सनेही पहिला सामना त्यांचा मुंबई इंडियन्स विरुद्ध त्यांनी जिंकला होता, तर त्यांचे पॉईंट आहेत 2. नंतर दिल्लीने लखनौ विरुद्ध सामना जिंकला होता, त्याचेही पॉईंट आहेत 2. नंतर कोलकाता नाईट रायडर्सने दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 2 आणि ते सहाव्या क्रमांकावरती आहेत. नंतर सातव्या क्रमांकावरती लखनौ, आठव्या क्रमांकावरती मुंबई, नवव्या क्रमांकावरती गुजरात आणि 10व्या क्रमांकावरती राजस्थान आहे. राजस्थानचे दोन सामने झाले आहेत आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर हैदराबादचे पॉईंट टेबलमध्ये वर्चस्व आहे. हैदराबाद, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, पंजाब किंग्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे सध्या टॉप 4मध्ये आहेत. परंतु आता IPLची सुरुवात झालेली आहे. अजून खूप IPL बाकी आहे. अजून IPL संपूर्ण IPL बाकी आहे. तर खालच्या टीमा वरती जाऊ शकतात, वरच्या टीमा खालीही येऊ शकतात. तर अजून फुल IPL शिल्लक आहे. आता ही IPLची सुरुवात असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा IPLच्या टॉप 4मध्ये जातील आणि कोणत्या दोन टीमा IPLचे टॉप 2मध्ये फिनिश करतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.